नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातील संजय गांधी निराधार पेन्शन योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या तर या अंतर्गत मागील दोन महिन्यांचे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याची पेन्शन अद्याप जमा झालेली नाही आहे. अनेक candidate WhatsApp group, Telegram channel आणि यूट्यूबवरती विचारत आहेत. तर लक्षात घ्या, साधारणतः तीस तारखेपर्यंत या महिन्याच्या शेवटच्या अखेरपर्यंत ही पेन्शन जमा होईल, कारण का पुढील महिन्यांपासून आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही पेन्शन तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लक्षात घ्या, पेन्शन जमा झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अद्याप काही कॅन्डिडेटनाच हे पैसे जमा झाल्याचा मेसेज येतोय, परंतु बहुसंख्य कॅन्डिडेट ज्या आहेत तर यांना ही पेन्शन मिळालेली नाही. तीस सप्टेंबरच्या आतमध्ये ही पेन्शन तुमच्या बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होईल, कारण का पुढच्या महिन्यापासून आचारसंहिता लागणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पेन्शन जमा झाली नसेल किंवा इतर प्रॉब्लेम असतील तर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आणि या यूट्यूब व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.